थोडी गरम झाली आहे गाडी, but still it's gonna work. ठीक आहे, so let's go for the next location. Okay, तुम्हाला मी ते झाड दाखवतो. I mean इथूनच दिसतंय ते, बघितलं. सो असं काहीतरी आहे खाली नदीच्या एरियात. हे पाणी गेलंय पूर्ण आणि ही स्मशानभूमी आहे. हालाकी पत्रे वगैरे उडलेत, खूप हवा इथे त्यामुळे, बट आहे वत आहे इथे असणं हिचं खूप. म्हणजे <clears throat> आजोबांचं ज्या वेळेला माझ्या झालं होतं त्याला अग्नी इथंच दिलेला, पाणी पूर्ण वाहत होतं, दोन्ही साईडने असं पाणी येत होतं. हा, भयंकर होतं ते असं. सो इथे बघा पाणी आहे दलदल. इथे पण नंतर काही दिवसानंतर इथे पण शेती होणार आहे डेफिनेटली. एक प्रकारे जर लॉनचे शौकीन असाल ना तुम्ही, तर हे असं घेऊन जाऊ शकता इथून तुम्ही. हे असं गवत आहे. आणि ही बोट एकदा केलेला स्टंट आम्ही.
<coughs> I hope दिसत असेल मी याच्यात थोडं वर घेतो. छोटा पक्षी परतोय, फिरतोय, खातोय. एक मिनिट, आता सेटअप लावला होता असेल. हे बघा, मस्त आहे ना, छोटासच आहे. जवळ जाऊयात का याच्या, बघूया ट्राय करून. अरे बापरे, बॅक कॅमेऱ्याने मी ट्राय केलंय खूप, बट नाही होतंय. फ्लिकर येतोय, म्हणजे ब्लर होतोय पूर्ण बॅक साईडला. सो गाईज बघा इथे काय खूप मस्त असं. हे आपण काय ट्राय वाय करणार नाहीये, बट स्टील मस्त आहे. जाऊ शकतो आता, सेटल आहे सगळं, मोटर वगैरे मस्त आहे ना. बघायचं का वरती जाऊन? ओके. ओ भाई साहब, बांधली आहे ना? हा हा, बांधली बांधली. ऊ बांधली बांधली. कसे करतात यार हे लोक. ओके, हालतंय भयंकर. दाखवतो एक मिनिट तुम्हाला. हे असं आहे, मी उभा राहिलोय, काहीतरी आहे, मोटार आहे मोटार. हे फावडा ह्यांनी बघा कसं बनवलं, फुल राडा. काय आहे नक्की यांच्याकडे? <coughs> जाळी आहेत आणि ही मोटर आहे. इथून माझ्या एका फ्रेंडचा आहे आणि ही जी लाईन आहे ना, ही जी लाईन, हे बघा इथं लाईन दिसते, ह्याच्या खाली पूर्ण त्या रोडपर्यंत आमचा एरिया आहे. <laughs> मोठापणा, लोक बोलतील मोठापणा, तसलं काही नाही आहे, ते आहे. इथे दोन्ही साईडला, म्हणजे आजोबांची इकडे आणि आम्ही इकडेच्या साईडला, आणि त्याच्या खाली आहेच आपली नदीमध्ये गेलेली आहे पहिली जमीन. खाली उतरण्याचा प्रयत्न मी म्हणतोय करावा, बट नको, काय उला घाल्या नको तिथे कोणाच्या. आपल्याला मस्त वाटतंय असं बघूयात जरा. ओके गाईस, बापरे एवढीच रिस्क आहे, मी जास्त घेणार नाही गाईस, तुमच्यासाठी एवढं घेतलंय ऑलरेडी आणि मलाही थोडासा एक्सपिरियन्स करायचा होता, तर झालंय. छोटासा एक सिनेमॅटिक शॉट घेऊयात.
सो हे <coughs> हे जे आहे ना, हे मोटर आहे. दोन मोटर असतील इथे और एकच असेल, दोन आहेत, दोन. इकडे एक पाईप आहे आणि इकडे एक पाईप आहे. तर हे पाण्याच्या वरती तरंगण्यासाठी हे असं केलं जातं. आता इकडची मोटर मोठी आहे आणि इकडची लहान आहे. दोन्हीचे डी पी आहेत तिथे. इकडे डी पी नाही, सॉरी, इकडे चालू करायचं आहे. इथे मोटर आहे. जसं जसं पाणी जाईल ना खाली तशा तशा टाईपमध्ये हे खाली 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 जात जातं. आणि हे बेटर आहे, डायरेक्ट असं पाण्यात टाकू शकत नाही आपण, पूर्ण खाली जाऊ शकते. त्यामुळे मोटरला थोडंसं व्यवस्थित रीती ठेवण्यासाठी, व्यवस्थित लाईफ स्पॅन वाढवण्यासाठी असं केलं जातं. कधी खाली आलात तुम्ही तर ह्या वायर ज्या आहेत यांना छेडछाड करू नका कुठल्याही कोणत्याही जागेवरती, आणि पाय देण्याचा प्रयत्न तर नकोच. ही जुनी मोटर आहे. ओके, सो खूप बेस्ट आहे. ही अशी डायरेक्ट लाईटनीच चालते, जुनी म्हणजे लाईट. ओके, <coughs> हे असं आहे. इकडे आहे बोट. म्हणजे मला पण <coughs> आयडिया नव्हती इथं बोट असेल म्हणून, बट आहे, व्यवस्थित ठेवली आहे बांधून वगैरे. आहे ना मस्त. जसं जसं ओपन होईल ना तशा टाईपमध्ये आपण थोडं थोडं ब बघूयात. पण याला सुद्धा खूप सारे लाईक, शेअर आणि कमेंट्स हव्यात यार. एवढं करायचं आणि तुम्ही लोक सपोर्ट नाही करणार तर मग कसं चालेल ना. इकडे बघायचं काय, let's go. इकडे काय बघूयात ना. चिखल चिखल आहे, तर बघू शकतो इकडे काय.
हा नदीचाच एरिया आहे. हो, जी गोष्ट दाखवायची ना मला, मी तुम्हाला खालून दाखवतो. तिथे जवळ जायचंच आहे आपण. इकडे इकडे माझ्या मागे. तोंड जर झालं ना त्याला, रेडी आहे, रेडी पोझिशन आहे तो. जर आपण थोडंसं क्रॉस आलो तर मला वाटतंय काहीतरी ॲडजस्टमेंट होईल. खूप मोठं होतंय. ओके, एनिवेज, गवत, गवताचा एरिया. गणपतींचं विसर्जन पण इथंच होतं ह्याच एरियामध्ये, पण पाणी खूप वरती असतं त्यावेळेला. आता मूर्त्या वगैरे असतात इथे. आणि इकडे नदीच्या पलीकडे काही गावं आहेत. जसं मी म्हटलं गाईज, थोडं व्यवस्थित लक्ष देऊन जे काय असेल ते करा. इकडे कोणताही स्टंट करू नका. आणि आता मी पाण्यात जाण्याचा प्रयत्न करणार होतो, बट आता करणार नाही. का? हे जे अर्थिंग असतं ना त्याचाही थोडासा प्रॉब्लेम असू शकतो कधी कधी, त्यामुळे नाही गेलेलं बरं होईल. आता मी नाही करत आहे ट्राय. ज्यावेळेला मोटर आता चालू नाही आहे मला वाटतं, आवाज पण नाही येत आहे. असेल नसेल. इथे जायचं आहे आपल्याला, पुढच्या साईडने जाऊया. ओके, पूर्ण नदीचा एरिया, हे पूर्ण पर्वत आहेत ना छोटे छोटे, महाराजांच्या सगळ्या पूर्ण सह्याद्रीच्या रांगा आहेत त्या. दोन्ही साईडला आहेत अगदी. चला पुढे जाऊयात. ओके गाईज, चला बघूयात ह्या झाडाला जरा जवळून बघूयात आपण. हे झाड आहे ना, इथून दाखवतो एक सेकंड. वरच्या साईडला खूप पॅक आहे ना. हा हा I know, मी व्यवस्थितच चालतोय खाली बघून. पेरलंय मला माहिती आहे.
आहे ना, कोंबडा टाईप दिसतोय. मोर म्हणलं तरी चालेल थोडंसं, याला जर असेल ना, आहे ना, एक्झॅक्ट तसंच वाटतंय. काय मस्त सावली आहे, किती एरिया आहे बघा. आता हे आंब्याचं झाड आहे, जुनं आहे, किती एरिया कव्हर केला याने एवढा. आता <coughs> मेन अजेंडा असा आहे आपला, I mean agenda कसा असणार आहे बघा. आता माईक खाली गेलेला खूपच. अजेंडा असा आहे, हा लोकं बोलतात झाडं लावली ना बांधावरती की सावली होते. सावली अशा प्रकारे काम करणार आहे ना ही झाडाची, जसा सूर्य, आता सूर्य इकडे वरती आहेत बघा. अरे भाई साहब, याच्यात दिसतंय सूर्य कसं चमकतायत. झूम करू का थोडा? ओके. सो सूर्य ज्या ज्या पद्धतीने असं टोन टर्न होत जाईल ना, त्यांच्या म्हणजे त्यांच्या टर्ननुसार हे सावली असं पडणार आहे. असं नाही की पूर्ण चोवीस तास इथे सावली आहे, खाली येत नाही, उलटं चांगलं येईल खाली, पीक पोचणार नाही, म्हणजे तयार होणार नाही त्याच्यामध्ये. बाकीची जी म्हणजे ज्वारी जी आहे ना ती व्यवस्थित पोचणार नाही किंवा काय, म्हणजे असं असू शकतं. बट तरी त्यातल्या त्यात हे फिरत राहणार आहे, त्यामुळे असं झाडं पूर्ण पॅक नाही आहे. पण आता बघा ना, ह्या एरियामध्ये कुठंच काही नाही हे आहे. इथं किती शांततेत बसू शकतोय कोणी, म्हणजे रान शेतमालक, ठीक आहे, जे कोणी लँडलॉर्ड आहेत ते. आता इथे सुद्धा व्यवस्थित चालायचं, सरळ केलंय. ओके, पेरलंय सरळ, गहूच असणार आहे, पक्का गहू आहे ते. ओके, फणस तारा. हो, इथे काय असणार आहे? मका. थोडी थोडीशी आली आहे. सब जायला रस्ता नाही आहे इथून, उसातून आपण नाही जाऊ शकत. ठीक आहे, हे येते झाड. ओके, हे असं दिसेल तुम्हाला. इथे जातो. हो बाबू, हे काय आहे वाटतं इथून जायला जागा, बट खूप अडचण आहे. ओके, सो आपण आता इथून कॅन्सल करून निघूयात, कॅन्सल करूयात आता, जायचं गाईस नेक्स्ट टाइम. आता हे ऊस वगैरे निघाला ना त्यावेळेला होईलच इझिली. ठीक आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही इथे नंतर बघायला. त्यावेळेला बघूयात डेफिनेटली आपण, पक्का शुअर. ये बात. Okay okay okay. इथे पहिलं ना आमचं जुनं घर होतं ते इथे ह्या एरियात दुकान. आत्ता आपण खाली बघितलं तिथे दुकान होतं. ओपन झाल्यानंतर बघूयात, मला बघायला यायला मिळतंय का. घाण झाली आहे फुल टू आत्ता तात्पुरती. दोन्ही साईडला निरगुड्या ऑल. विहीर पण आहे एक जुनी, आजोबांनी त्यावेळेला गावकीच्या ह्याच्यामध्ये तयार केलेली. आणि इथे अजून एक विहीर, दोन विहीर आहेत एकाच जागेवरती. आड म्हणतात त्याला काहीतरी. बघायचंय आपल्याला, बघूयातच. त्या साईडने बघायचं. मोठा आंबा, मामा पडला होता याच्यावरून एक दोन वेळा. बघताय, डेंजर आहे ना. असेल एक साठ सत्तर फूट तरी. चढण्यासाठी ना हे बनवलंय. हे जे ना हे पॉइंट करतो एक दोन तीन, हे सुद्धा आहे. हे ह्याच्यासाठी बनवलंय त्यावेळेला. इथे ना असं होपफुली इथे मी बनवतो आणि तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये काय असेल. इथं असणार आहे ते पूर्ण खेचायचं. ह्या साईडला सुद्धा हे लोखंड दिसतंय, कसलं जाड लोखंड आहे. आणि हा पूर्ण पाण्याचा एरिया. किती खोल असेल बाबाई?
अरे बरी.
ऐंशी एक फूट.
हो, असेल का?
आणि इथं पाणी येत असेल ना, म्हणजे काढायला जरा
हो, जरा आहे, जरा. राहत होता तिथं, इथं चक्र.
चक्र.
हो, लावतोस का तुझी आहे? मी कॉन्टॅक्ट लाव मामाला तुझा फोन मला.
हा लावतो, थांब फोन. सो हे गाईज, परत एकदा इथं ऊसाची तोडणी चालू आहे, म्हणजे लागण करायची आहे. तर बाबा आमच्या इथं बसलेत, तर बघूयात काय करतायत आणि तुम्हालाही सांगतो कसं काय केलं जातं. हा पूर्ण ऊस आहे आणि इथं त्यांनी ते बी घेतलंय. हे तोडलंय होय बाबा.
हा,
आणि हे तोडून काय करणार आता?
ही कांडी खांडायची आणि दोन डोळ्याची कांडी का करून लागण करायची त्याची.
हा, लागण करायची.
हा.
आणि मग हे आता हे पोत्यात भरणार का हे तुम्ही?
हा, पोत्यात भरून दुसऱ्या शेतात नेणार ना.
हम्म, म्हणजे हे आता दोन डोळ्याचं आहे, दोन डोळ्याचं घ्यायचं
हा, दोन डोळ्याचं, एक डोळ्याचं, त्याची काय काय माणसं एका डोळ्याचं बी लावतात, पण दोन दोन डोळ्याचं आपलं करायचं.
जेवढं असेल तसं. हा, दोन तीन डोळ्याचं <coughs> म्हणजे ऊसच आहे ना एक प्रकारचा, फक्त तोडला आपण बियाण्यासाठी.
हा, दोन तीन डोळ्याचं करतो आम्ही. हा, ऊसच ऊसच. हा, पोत्यात भरून ठेवले.
आणि हे पोत्यात भरून ठेवले का तुम्ही?
आता दुसऱ्या शेतात ट्रॅक्टरमध्ये न्यायचं लांब असल्यामुळे, आणि तिथं लागण करायची.
हा, आणि मग लावायचं. हम्म, डायरेक्ट खोचायचं. मग किती दिवस लागणार यायला तरी उगवायला?
काय महिना लागतो ना, पंध हा पंधरा वीस दिवसातच येतात.
एक महिन्यात कोंब येणार. हा
काय थंडी असल्यामुळे जरा लेट येणार ना.
बरोबर, थोडंसं हे झालं की व्यवस्थित येणार.
हा, थंडीमुळं कमी जास्ती होतं जरा.
मग इथं पण तोडून ठेवलंय बऱ्यापैकी, <coughs> तुकडे आहेत इथं. तर हे दोन डोळे, डोळे म्हणजे हेच ना, शिर ना?
हा, नाही नाही, डोळा आहे बघ इथं असतो असं हे बघ डोळा, हे बघ हा डोळा, हा डोळा,
थांबा बघू, दाखवा बरं. डोळा म्हणजे काय बघू. हा हा, हे असं गोल गोल, थांबा एक मिनिट.
हा डोळा, हा हा डोळा.
हा, हे डोळा. आता ह्याला प्रत्येकाला असे डोळे
असे प्रत्येक कांड्याला कांड्या गणिस असते, प्रत्येक कांड्यावर असतो बघ नीट.
बघू, दाखवा बरं एक मिनिट. हा हम्म, इथं थांबा, धरा पकडा बरं जरा एक मिनिट.
आलं का लक्षात? हा
हा, इथं एक डोळा आहे.
हम्म, हे बघ इथं एक आहे.
हा, इकडच्या बाजूला एक आहे. म्हणजे उलट पालटय जरा.
ते कसंही असतात.
हा, इकडच्या बाजूला कुठलं काय काय इकडच्या बाजूला आहेत, म्हणजे सरळ नाही, त्या हिशोबाने लावायचं आपण.
हा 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 नाही, पण ते पण ते फुटलं की खाईनं जमिनीतनं वर येतात, खाली गेला खाली गेला तरी वर येतात.
खालून पण येतात म्हणजे. बरोबर.
आलं का लक्षात?
हम्म, लवकर आला ना सकाळी तुम्ही तोडायला.
हो, लवकर लवकर.
हा, मस्त आहे.
अरे पब्लिकच्या हिशेबानं परत ट्रॅक्टरच्या हिशेबानं करायला लागतंय ना तसं.
हम्म, हा. आता मग कामगार केले तोय थोडेसे लावायला.
हा, लावायला.
मग ते उक्त दिले त्यांच्या अंगावर डायरेक्ट?
नाही नाही नाही, आपल्या बाया इथे.
आपल्या पण आहेत होय.
हो, आपल्यातली बायका इथे.
हम्म, मग त्या करणार.
तर ते आता येणार अकरालाच ना, अकराच्या पुढंच पाच दहा मिनटं होत्यात.
हम्म, ते घरचं वगैरे आवरून सगळं मग करू.
हा, आवरून येणार बरोबर आहे की प्रत्येकाचं काम आटपल्याशिवाय कसं येणार?
आणि मग हम्म, ते पण आहे.
मग डबं घेऊन येणार त्या, म्हणजे त्यांची जेवणं खाणं सगळं पोरं बाळं बघून मग यावं लागतंय ना.
बरोबर. ताण्याला पण वरती करतात, म्हणजे सगळ्यांचं चालूच आहे आपल्या.
हो, आता हे
आणि पाणी कसं द्यायचं याला? लगेच लावलं की लगेच पाणी, लगेच चालूच.
हो पुरलं की पाणी द्यायचं. हम्म हम्म हम्म.
बरोबर.
ओलं झाल्याशिवाय कसं उगवणार?
हम्म, हा.
आलं का लक्षात?
आता हे किती गुंठ्याला लावताय तुम्ही?
वीस.
वीस गुंठ्याला पूर्ण.
हम्म,
म्हणजे साधारणतः किती लागणार अंदाज?
पाचशे.
पाचशे कांड्या लागणार.
नाही, ऊस पाचशे.
ऊस पाचशे आणि त्याच्यात कटिंग लावायचे आपण तोडून.
हा हा, मग ते ते आता कटकांड्या.
मग जेवढ्या बसतील तेवढ्या लावायच्या.
हा हा, दाट.
दाट तर दाट. हा, म्हणजे एखादा येणार एखादा नाही, त्यामुळे दाटच लावायचा.
ते काय, हा दाटच लावावं लागतं. एखादा डोळा उगवत नाही कधी, काय होतं थोडं.
चिटकून चिटकून सगळ्या. हा. हम्म, बरोबर.
उगवण क्षमता कमी त्याला, उन्हाळा उष्णता लागते ना उगवायला.
हम्म,
भुईमुग कसा उगावतो का थंडीत? नाही उगवत.
नाही बरोबर.
तसंच आहे ती.
अशा पद्धतीनं,
हा हा,
त्या पद्धतीनं लावायचं. ची लागण आहे
आडसाली श्रावणात.
श्रावणात. हा, म्हणजे श्रावणात एकदा आणि आत्ता.
हम्म, हा, श्रावणातल्याला कसं दोन दोन पावसाळा गावत्यात त्या ऊसाला, त्यामुळे तो चांगला भरतो.
हा, म्हणजे दोन टाइमला लावतो. हम्म, ह्याला पण. हा, ना आता चांगला होईल ना व्यवस्थित, मुळं पण चांगली फुटतील ना.
होणार की होणार की, तसं नाही.
हा.
आडसालीला कसं जास्त वेळ जातो ना, दीड वर्ष.
हा, म्हणजे पाण्या पा ह्यांना जास्त वेळ जाणार.
त्याची त्याची हा, आणि पावसाळ्यामुळे त्याची वाढ चांगली होती.
लवकर होते. हा बरोबर.
हम्म,
म्हणजे खतं वगैरे जरा टाकली की व्यवस्थित होणार मग, है ना.
हो हो हो. हे तुझं न्यायचं आहे की.
हो, थांबा आता नेतो.
हो, नाही त्याचं एकदा काम चालू झालं तर परत अडकून बसायचा तो.
त्याला दहा मिनिटं थांबलाला परवडेल.
हो खरे येऊन.
माणसं बाकी येणारी म्हणजे जरा पाच दहा मिनिटं कमी कर.
हां, सो गाईज इथे मी म्हटलं तसं इथे घर होतं. आता घराचे काहीच अवशेष नाही आहेत. इथं गावचा डी पी एमचा आणि इथं विहीर आहे. मी ट्राय करतो विहिरीच्या साईडला जाता येते का. हो बाबा, पहिले हे दाखवून घेतो थांबा. इथे ह्याला ट्रॅक्टर ट्रॅक्टर गेला इथून, फुल मचावले, फुल दंगा झाला इथून. सो हा जो एरिया आहे ना, हे हे दिसतंय तुम्हाला, इथं थोडेफार खांबाचे औषध आहे, अवशेष आहेत. आता दगडी वगैरे आहे तिथं. बाकी सामान तर काय घराला वापरलं गेलं. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने सेपरेट झालं. नंतर जागेवाईज म्हणजे जिथं जिथं जागा मिळाली आम्हाला त्या पद्धतीने तिथं घरं गेलीत. सो हे असं आहे, म्हणजे जुनं गावठाण म्हणलं तरी चालेल. याच्या आधी जिथे आत्ता आपण पाणी बघितलं तिथे घर होतं, तिथून इथं आलं ह्या साईडला वाडा टाईप काहीतरी घर होतं. आणि इथून मग वरती जिथे आत्ता आम्ही राहतोय तिथे पुनर्वसन असं म्हणलं जातं. इथं पण लोकांच्या डीपी वगैरे आहेत, वायरिंग बिरिंग भरपूर काय काय. हे नदीचं क्षेत्र इकडे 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 हां, हे इथून असं आहे ओढा, ओढ्यातून पाणी आलेलं पूर्ण साठले त्या घेऱ्यामध्ये पूर्ण. इथून दाखवतो बघा मी तुम्हाला, हे दिसतंय, हे पूर्ण हा पूर्ण एरिया आहे आपला. म्हणजे इथून मी चालतोय तो पण. तर आम्ही लास्ट इयर केली होती इथं मशागत, बट कंडिशन खूपच खराब आहे. म्हणजे पडून होतं ना बरेच वर्ष, त्यामुळे आता हळूहळू चालू आहे. आता हे सगळं पेटवून द्यायला लागणार, लेवल करायला लागणार पूर्ण. ही जी घाण झाली लेवल करून मग परत इथे काहीतरी करू शकतो. हे आम्ही लक्ष नाही दिलं अजून जास्त, बट होईल इथे काहीतरी. थोडी मशागत केली ना व्यवस्थित की होऊन जाईल. चला आता विहीर दाखवतो मी तुम्हाला. ती वाली झाली, ही वाली बघूयात. खाली बघायचंय बाबा, खड्डा असू शकतो डेफिनेटली. हो हो, कशी आहे, मस्त आला ना उमराचं झाड आलंय इथे, शेवाळले. ह्याचा काहीतरी उपयोग आहे हा गाईज. हे लागतात, खूप बेकार लागतात. हे बघा चिकटतात, हे बघा ते लागलेत.
असा आहे सीन ह्याचा पूर्ण. खूप मस्त आहे <coughs> लांडग्याचा. तर ही अशी विहीर आहे त्यावेळेला. So I hope you guys enjoy this vlog, guys. खूप सारे कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा and don't forget to subscribe आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायला विसरू नका. बाय गाईज, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.